प्रत्येकाला ही यात्रा करायची, अंतिम यात्रा, आणि त्या अंतिम यात्रेसाठी या पतसंस्थेने हा जो उपक्रम राबवला, नगराध्यक्ष साहेब, मग आपल्याला बाळासाहेबांनी एक किस्सा सांगितला, तेच नानांनी पण सांगितलं की व्यापाऱ्यांची मीटिंग बसली, मीटिंग मध्ये ठरलं की आता असं करायचं आपल्याला की आपल्यातलं कोणी गेलं की त्या दिवशी दुकान बंद ठेवायचं, हा अर्धा दिवस. पण ज्यांनी ठराव आणला तोच गेला. तसं तुम्ही पण महाराज तुम्ही जरी उद्घाटन केलेलं असलं तरी आमचं सगळ्यांचं आयुष्य तुम्हाला लागो, कारण तुमच्या एवढा मोठा माणूस आमच्या कुणीच नाहीये. पुण्यातल्या बेदरे साहेब, महाजन साहेब, पुण्यातल्या कोणची पुष्पमाला आपली व्याख्यानमाला, वसंत व्याख्यानमाला, त्या वसंत व्याख्यानमालेत आमच्या महाराजांचं कीर्तन होतं. कीर्तन व्याख्यान वेगवेगळे नाव देतो आपण, नंतर मला मार्गदर्शन करा, आता जाहीर नका करू. काका काय ऐकत नाही. आणि हे आमचे खिस्ती काका आणि पार पडेपर्यंत आमचे खिस्ती काका सगळ्या गोष्टी त्या नातेवाईकांना पूर्ण करतात. त्यांना पण आज तुम्ही तिथं पुढे घेतलं म्हणजे पूजन करायला.
100 वाट लावायची
अहो आमचं आयुष्य तुम्हाला मंजूर हो काका.
माझं टार्गेट आहे, 100 लागतील, हजारही लागतील.
नाही, नक्कीच
ही महाराजांची कृपा आहे.
तो खऱ्या अर्थानं कर्जत शहरासाठी खूप चांगला आहे, उपनगरासाठी खूप चांगला आहे. तशी काल परवा मी नानाच्या परस्पर पोस्ट पण केली, नाना तुम्ही त्याच्यात धन्यवाद पण म्हणले. तुम्हाला पतसंस्थेला, तुमच्या सगळ्या संस्थेला, तुमच्या कर्मचाऱ्यांना, तुमचे सगळे संचालक आहेत, त्या सगळ्या संचालकांना मनपूर्वक मी शुभेच्छा.
की मधल्या काळामध्ये पतसंस्थेची अवस्था किंवा पतसंस्थांना जरा वाईट काळ आला होता. बऱ्याचशा पतसंस्था सुरू झाल्या परंतु दुर्दैवाने चालू शकल्या नाही. परंतु तशा परिस्थितीतही सिद्धिविनायक पतसंस्थेचं नाना तुम्ही आणि तुमचं सर्व संचालक मंडळ या ठिकाणी 100% सर्वांनी कौतुक करावं या पद्धतीचंच काम आपण केलं आहे. अशा वाईट परिस्थितीत देखील आपण ही सिद्धिविनायक पतसंस्था अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू ठेवली. व्यापाऱ्यांचा विश्वास, नोकरवर्गाचा विश्वास, सर्वसामान्यांचा विश्वास, अगदी टपरी चालकापासून ते सराफापर्यंत सर्व व्यापारी असतील, सर्व नोकरवर्ग असेल, या ठिकाणी आपल्या पतसंस्थेचं निश्चितपणानं नाव घेतो. आणि या ठिकाणी आतापर्यंतही आपण कुठला ठिपका किंवा या ठिकाणी आपण कुठलाही ठपका त्याच्यावर उडून दिला नाही. हे खऱ्या अर्थानं खूप अवघड काम आहे नाना. इतर म्हणजे आपण या ठिकाणी काम करत असताना आता सचिनने बोलताना उल्लेख, सचिनने सगळाच उल्लेख केला, भारत पाकिस्तानची मॅच संध्याकाळी, पण फटकेबाजी आत्ताच ऐकायला मिळाली.
त्याच्यामुळे आता या ठिकाणी नानांनी या गावामध्ये काम करताना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी समाजकार्याची आवड त्यांची निश्चितपणे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला दिसून आली. त्यांचं संस्था चालवणं असेल, शैक्षणिक संस्था चालवणं असेल, यशवंत शिक्षण संस्थेचं काम असेल, रविशंकरचं काम असेल, किंवा या ठिकाणी आर्थिक व्यवहारासारखं काटेकोर काम देखील या ठिकाणी समाजकारणामध्ये राहून समाजाबरोबर संबंध ठेवून सगळं काही करता येईल, परंतु विश्वासार्हता, व्यवहाराची विश्वासार्हता सांभाळणं नाना खरं हरकत नाही, इथं पैसे टाकायला हरकत नाही, इथं ठेवा हरकत नाही. अशा पद्धतीची विश्वासार्हता आपण जपली आणि आपण सर्वांना बरोबर घेऊन त्यामध्ये कुठलंही राजकारण न येऊ देता इतक्या काटेकोरपणे हा आर्थिक व्यवहार सांभाळून आपली संस्था इथपर्यंत आपलं मनापासून सर्वांच्या वतीनं पुनश्च एक वार मनापासून कौतुक करतो. संस्थेचे या ठिकाणी आभार.
आधी तिथं पाण्याची व्यवस्था करा.
मी तसेच या संस्थेच्या वादाबद्दल मी दोघांनाही विनंती करतो, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आपण शांती सेनेचा सचिन भाऊ उल्लेख काढला. सचिन, आपण शांती सेनेचा उल्लेख काढला. आपण शिवसेनेत होतो, ती शांती सेनेत होते. आपण नागेश्वर तरुण मंडळाची स्थापना करून
एकदाच एकत्र आली ती शांती सेना.
आपण नागेश्वर तरुण मंडळाची स्थापना करून आपण गणपतीची त्या ठिकाणी ही केली. पण नानाने आगळी वेगळीच कला केली. जी शांती सेनेचा गणपती बसवला, लोकांना कळालं नाही गणपती का काय आतमध्ये. जेव्हा लोकांना कळालं गणपतीच्या जागेवर त्या ठिकाणी मंदिर झालं. असे नाना, जरी नाना दिसत असली शांत स्वभाव, पण नाना एकदम हटकेत. कारण नाना आणि सतीश काका नाना तसं या सभागृहात येऊन गेले. आमच्या बरोबर नानांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं. अतिशय उत्कृष्ट असं नानांचं काम आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्वजण म्हणलात आणि तुमच्या सगळ्यांची जर इच्छा असेल, सद्गुरू गोळधर महाराजांची इच्छा असेल तर नाना 100% त्या सभागृहात परत येतील अशी मी शुभेच्छा देतो.
पत नाही त्याला ते जमलंच नाही. त्यामुळं नानांची पतसंस्था आम्ही गेली 25 वर्ष जरा बघतोय, निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने शहरामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. ते करीत असताना दर कार्यक्रम त्यांनी घेतले. नानांनी सांगितले की झाडे पण नदीच्या कडेने लावले, झाडे लावलेली नाना मी दररोज पाहतो. आता बऱ्यापैकी चांगली मोठी झाली, म्हणजे ती दररोज चांगला ऑक्सिजन देते ना आपल्याला शुद्ध. आणि ती झाडं तुम्ही पिंपळाची लावली होती, त्यामुळं निश्चितपणाने त्याचा पण आपल्या गावाला शहराला फायदा होईल. दुसरा असा आज स्वर्गरथ या ठिकाणी तुम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. मागच पाहिजे होता आपल्याला, पण ठीक आहे, आज का होईना ते तुम्ही या शहराच्या वैभवामध्ये निश्चितपणाने बाहेरच्या वार्डामध्ये इथं प्रेत आणायचं म्हणलं तर त्याला ॲम्ब्युलन्स आणता येत नव्हतं, पण निश्चितपणाने शेवटचा सोहळा का होईना आता त्या माणसाचा आनंदात होईल, असे चांगलं काम तुम्ही या ठिकाणी केले.
केला आणि त्यासाठी उद्घाटनासाठी महाराजांना म्हणून केलं, मी त्यांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छाही देतो. मित्र, तुम्ही सर्वांनी सांगितले की नानांनी राजकारणात यावं, पण मग आम्ही अनाथ बनू, कारण अनाथाचा नाथ जो नाना आहे, आम्ही तुमच्यासोबत नाही राहू शकत आणि तुमच्यात नाना आले तर तुम्हाला नाही राहू देणार ते तिकडे. दोन्हीकडे प्रॉब्लेम आहेत. तर आम्ही सगळे अधिकारी कर्जत तालुक्याचे उच्च उच्च पदस्थ, म्हणजे माझ्याही पेक्षा वरिष्ठ अधिकारी असलेले आहेत आहोत. इथं सगळे तालुक्यासाठी काय ना काही करत असतो, कळत न कळत. मंत्रालयात आले तर बाळासाहेबांची, त्यानंतर राऊत साहेबांची आमची नेहमी भेट होती, आपली इतरांची भेट होत नाही. कर्जत तालुक्याचा कोणीही माणूस आला तर माहेरचा माणूस आला म्हणून आम्हाला आनंद वाटतो आणि त्यासाठी नेहमी सदैव सेवेसाठी हजर असतो. जे जे करता येईल ते ते करत राहतो. चांगले पुढारी म्हणून मंत्रालयात प्रवेशाच्या वेळेस बाहेर राबत असतात, वावरत असतात, पण आम्ही आमची माहेरची माणसं म्हणून त्यांना प्रायोरिटीने पहिल्यांदा आत घेतो. ते आत आल्यानंतर ते बाहेरच्यांना विचार, तुम्ही कसे गेले, आम्हाला का बाहेर ठेवलं बा, आमचे तर खूप वर्षे. तर तशा प्रकारे आमचे माहेरची माणसं सांभाळत असतो. आणि नाना आमचे सोबत वावरायला, सामाजिक कार्य करायला आम्हाला काय वाटत नाही. काही दिवसात आम्ही सर्वच सेवेतून सेवानिवृत्त होऊ आणि नाना.
नमस्कार. श्री सिद्धिविनायक पतसंस्थेच्या या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने आपण आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत ते आपले कर्जतचे भूषण असे हरिभक्तपरायण Dayanand Maharaj कोरेगावकर, त्याचबरोबर व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, या पतसंस्थेचे सर्व चेअरमन, सभासद. खरं तर या पतसंस्था अतिशय सर्वसामान्यांची आहे असं मला वाटतं की कर्ज असेल किंवा सोने तारण असेल ही या पतसंस्थेत सहजासहजी उपलब्ध होतं. तसं बघितलं तर आपल्याला मोठमोठ्या बँकेमध्ये अगदी वेगवेगळ्या प्रोसेस त्या ठिकाणी करून ते घेता येतं, परंतु त्यात वेळ जातो आपला. आणि महोत्सवाच्या निमित्ताने कर्जत शहरात आपलं एक Vaikunth Rath या निमित्ताने त्यांनी सर्वच पतसंस्थेच्या माध्यमातून दिलेला आहे. खरं बघितलं तर सर्वांनीच या रथाचं खूप कौतुक केलेलं आहे आणि खरंच आपलं कर्जत शहर हे पहिल्यापेक्षा अजून मोठं झालेलं आहे, उपनगर हे मोठं झालेलं आहे. यातील येणारे माणसं हे पण बरेच असतात, त्यांना काही त्यांचं कुटुंब या ठिकाणी नसतं, त्यामुळे त्यांना खूप त्रास होतो. त्या ठिकाणावरून आपल्याला या रथाचा उपयोग हा नक्कीच होणार आहे. आणि या पतसंस्थेला मी माझ्या वतीने, माझ्या घुले पाटील परिवाराच्या वतीने, कर्जत नगर पंचायतच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या देखील खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
चांगला विश्वास आहे. आणि खास करून नाना हे त्यांचं सामाजिक कार्य आपण सर्वांनीच आता सांगितलं आणि सगळ्यांना माहीत आहे. आणि खास करून आता सचिन भाऊंनी उल्लेख केला की त्यांनी नगरपंचायतमध्ये यावं, नगरसेवक यावं. जनतेच्या मनात असेल की त्यांनी नगरसेवक व्हावं, पण मी सांगतो पुढाऱ्यांच्या मनात नसणार की त्यांनी नगरसेवक व्हावं. कारण हे नगरसेवक झाले तर काय नगरपंचायतची काय काटेकोरपणे ते सुद्धा पतसंस्थेसारखं पाहणार. त्यामुळं मी त्यांना नगरसेवक होण्यासाठी शुभेच्छा देतो, परंतु पुढाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यामुळं या संस्थेचा रौप्य महोत्सवानिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि खास करून सर्व संचालक मंडळांना शुभेच्छा देतो आणि माझ्या पाटील परिवाराकडून.
निवडून आलेले सगळे अरुण गवळी, सुनील दादा सहित आणि बिगर निवडून आलेले सगळे अरुण गुजराती आणि सचिन पोटरेच्या भाषेत वैकुंठ रथाचं लोकार्पण केलं आणि सचिनरावांनी त्यांचं आयुष्य दोघांना दिलं. एक Dayanand महाराजांना दिलं, थोडं अंगावर यायला लागल्यासारखं झाल्यावरती काकांना बी दिलं. पण सचिनराव तुम्ही देवानंद आहे, तुमचं आयुष्य कमीच होणार नाही. देवानंदचं कुठं कमी झालं तेव्हा? सर्वच उपस्थित. खऱ्या अर्थानं कीर्तन दोन प्रकारचे असते. एक वाटचालीचं कीर्तन असतं आणि एक सप्त्यातलं कीर्तन असतं, इतर ठिकाणचं बैठक कीर्तन असतं. तसं आता वाटचालीचं भाषण करायला लागेल, स्पीडनी करायला लागेल. 25 वर्षे झालं या संस्थेला झालेले, 25 वर्षे या ठिकाणी मी नावं घेतलेले सगळ्या संचालकांनी, जी काही माजी संचालक आहेत, माजी व्हाईस चेअरमन आहेत, ह्या सगळ्यांनी मिळून ही संस्था खऱ्या अर्थानं हे सिद्धिविनायकाची नगरी आहे. सिद्धिटेकचं मंदिर या कर्जत तालुक्यामध्येच आहे. त्या सिद्धिविनायकाच्या नावाने ही पतसंस्था या ठिकाणी सगळ्या नाना आणि त्यांच्या सहकार्यांनी निर्माण केलेली. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी मुख्याध्यापक एकदम शिस्तप्रिय असलं की सगळेच शिस्तीत राहतात. त्याच्यामुळं नाना एकदम शिस्तप्रिय माणूस आहे. आणि नानांनी पतसंस्था चालवताना माझी माहितीप्रमाणे काटेकोरपणे आणि त्यांनी सांगितलं की बाबा इमारतीचा निधी 1.75 कोटी शिल्लक आहे. म्हणजे आतापर्यंत ही संस्था 100% नफ्यातच चाललेली, त्याला कारणीभूत ही सगळं संचालक मंडळ आणि नाना आणि सगळे त्यांचे सहकारी मित्र आहेत. आणि वजनदार संबंध असले की वजनदार ठेवी होते.
वजनदार व्यक्तिमत्व असलं की वजनदार त्या ठिकाणी टीव्हीच्या माध्यमातून, संबंधाच्या माध्यमातून बँक अतिशय चांगल्या प्रकारची चालत असते. म्हणून नंदकुमार नानांनी अतिशय चांगल्या प्रकारचे संबंध त्यांच्या मैत्रीच्या माध्यमातून सगळ्याशी अधिकारी असतील, मित्र असतील, गावकरी असतील, व्यापारी असतील, यांच्यावरती अतिशय चांगल्या प्रकारे ठेवलेले आहेत. आता ही झालं वाटचालीचं कीर्तन झालं, 25 वर्षे संस्थेला झाले. आता पुढचं लय जणांनी नानांवर भाषण केलंय की लय जण म्हणले की नानांना त्या ठिकाणी नगरपंचायतमध्ये घ्या, माझ्या नंतर नगराध्यक्ष मॅडम बोलणार आहेत, नंतर महाराज बोलणार आहेत. सतीश काका म्हणले की पुढाऱ्यांच्या मनात हाय का नाही कुणास ठाऊक. सतीश काका बहुतेक विसरून गेले, ती नगरसेवक झाले तर ती बी पुढारीच आहे. काय सतीश काका भारतीय जनता पार्टीत आहेत तुम्ही, भारतीय जनता पार्टीने तुम्ही जो वार्ड त्या नानांच्या नावा सोडायचा तो रोहितदादा पवारला सोडायला लावायची नामदेवरावची हिंमत आहे. कशाची? त्याच्यामुळे भाषण एक करायचं आणि करायची एक धंदा अजिबात नाही, काय नाही. आणि नानांनी नगरपंचायतमध्ये काम केलेलं आहे, काय केलेलं आहे, ग्राम पंचायत सदस्य म्हणून. त्याच्यामुळे नाना बाहेर रागीट दिसत असले तरी विकासाच्या कामामध्ये नानांचा विशाल दृष्टिकोन असतो. विशाल दृष्टिकोन असणारी माणसं नगरपंचायतमध्ये पाहिजेत. नाना पाठिंबा आहे आमचा तुम्हाला 100%, अजिबात काळजी करू नका. जो वार्ड म्हणतात ते वार्ड, काय त्याची काही टेन्शन घेऊ नका. आता दुसरा विषय मशानभूमीचा आपण घेऊ. मशानभूमी काका झाल्यावर आम्ही पहिली ट्रिप दादा नगरसेवकांची म्हणलं आपल्याला ट्रिपला जायचंय नाना, ट्रिपला जायचंय म्हणले होते, म्हणले ठिकाण तरी सांगा. म्हणलं ठिकाण नाही, बॅगा भरा मग ठिकाण सांगतो, काय करतो. मग सगळ्यांचं ठरलं, काय ठरलं, ठरल्यानंतर मग सगळ्यांनी बॅगा भरल्या, ही नाही आमची गाडी निघाली बारामती साईडला, बारामतीच पुढं फलटणकडे गेली. फलटणच्या जवळ गेलो महाराज, एक शिरवळची मशानभूमी, कुठली, नीरा नदी काठची. आधी मला अमृत काळजाते सांगायचं, तिथं पोरं अभ्यासाला येते, फोटो काढायला येते, कुणी सहली येते. अमृत काळजातेला आम्ही येड्यातच काढलं होतं काय. परंतु ज्या वेळेस आम्ही पहिल्यांदा शिरवळमध्ये गेलो, मशानभूमीकडे गाडी वळवली, मशानभूमीच्या 1 किलोमीटर आधीपासून त्या मशानभूमीचं असं वातावरण होतं की त्या ठिकाणी एखादी पिक्चरची शूटिंग व्हावी अशी मशानभूमी होती. त्या ठिकाणी आरोग्य सेविकांची सहल ती मशानभूमी बघायला आलेली होती. ती मशानभूमी पहिल्यांदा बघितली आम्ही. नंतर खडकीची मशानभूमी बघितली, त्याच्यानंतर कात्राची मशानभूमी बघितली. त्यातले नगरसेवक 1-2 आहेत अनिल वगैरे इथं, आणि ती बघून आपण मशानभूमी फायनल केली. परंतु दुर्दैवी आपलं असं की नदी पात्रातला काही उतारा निघत नव्हता आणि त्याला तर मशानभूमीला जागा उतार्याची लागायची. मग 13 गुंठे जागा आपण एमए मधली घेतली, नितीन तोरणमलची त्यांची, आणि नदीतलं काय पात्र आणि येण्यातलं काय मिळून आपण छोटीशी जागा मिळली, त्याच्यात एक चांगल्या प्रकारची मशानभूमी त्या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न केला. राहिला विषय दुसरा, की म्हणले वैकुंठ त्या रथाचं उद्घाटन कुणी करायचं, मेलेल्या माणसाने करावं असं काही नाही त्या रथाचं. आम्ही मशानभूमी बांधल्यानंतर ह्या रस्त्याला कापरेवड रस्त्याला एक टीम फिरायला जायची. काकडे डॉक्टर, सुरेश नाहार, अतुल कुलते, दोशी सर. मशानभूमी पूर्ण झाली ही एकदा म्हणले आपण जाऊनच बघू कसं काय ते मशानभूमी. आणि तिथं जे बनवलेली जी फ्रेम आहे ना, त्या फ्रेम मध्ये पहिल्यांदा अतुल कुलते झोपला. कशामध्ये म्हणलं मीच उद्घाटन करतो. आणि अतुल कुलते तसं लय अवघड माणूस आहे. आम्ही शाळेत असताना पैसे लागली रातचाच आमुष्याचं मशानभूमीत जाऊन बसलो. कशामध्ये तसं मशानभूमी ही आम्ही त्या ठिकाणी महाराज मशानभूमीची वास्तुशांती घातली आम्ही. कशाची वास्तुशांती घातली ना, अक्षरशः 1000 ते 1500 लोक कर्जत शहरातली त्या ठिकाणी नाश्त्याला घातलेली. लोक म्हणजे महाराज मशानभूमीत नाश्ता, म्हणलं मशानभूमीत ह्याच्यासाठी ह्याची शांती. ह्या गावाचा प्रमुख म्हणून माझी गोदड महाराज चरणी प्रार्थना आहे की इथं कमी लोक यावत म्हणून या वास्तूची वास्तुशांती. कशाची म्हणून या ठिकाणी वैकुंठ रथ आसन, बाकीचं आसन, काही आसन, अनेक विषय या ठिकाणी आहेत बोलण्यासारखे. परंतु या ठिकाणी सगळ्यांना जायचंय, महाशिवरात्र आहे, सगळ्यांना उपास आहे, अनेक विषय वेगवेगळ्या.